Solapur जिल्ह्यामध्ये मागच्या आठ ते दहा दिवसापासून पावसाने जोरदार बॅटिंग केली आहे आणि त्यामुळं या ठिकाणची नदी नाले जे आहेत ते ओसंडून वाहत आहेत. खरं तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. शेतातली पिकं वाहून गेलेली आहेत. एकमेकांच्या दळणवळणाचे जे रस्ते आहेत ते सुद्धा या ठिकाणी बंद पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या सगळ्या विदारक परिस्थितीची पाहणी करण्यासाठी सध्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि अक्कलकोटचे आमदार या, या ठिकाणी आलेले आहेत, सचिनदादा कल्याणशेट्टी असतील. आपल्यासोबत जयकुमार गोरे भाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल? खरं तर अतिशय विदारक अशी परिस्थिती आहे. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे शेतकरी. पाहणी तुम्ही केलेलीच आहे, काय सांगाल, काय अनुभव येतो एकूणच बघितल्यानंतर?
आणि आपण सांगता ते वस्तुस्थिती खरी आहे की पावसानं गेल्या एक महिन्यापासून प्रचंड मोठा पाऊस या अक्कलकोट परिसरामध्ये पडतोय आणि त्यातून जवळजवळ बहुतांश पिकं पाण्याखाली आहेत आणि हे असताना नदीच्या पात्रामध्ये खूप मोठं पाणी आपण बघतो की दिसतंय आणि अनुषंगानं शेतीचं प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि शेतकरी चिंतेत आहे. वास्तविक एवढ्या कष्टाने आणलेलं पीक जेव्हा हातातून आलेलं पीक जेव्हा पाणी साठून जे जाणार आहे तेव्हा त्याची चिंता शेतकऱ्याला आहे. म्हणजे मी शेतकरी बांधवांना आश्वस्त करू इच्छितो की सरकार आपल्या पाठीशी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या पालकमंत्र्यांना सूचना दिलेल्या आहेत, सगळ्या मंत्रिमंडळाला सूचना दिल्या, प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत की प्राथमिक शेतकऱ्यांना जी मदत करणं शक्य आहे ती आपण तातडीने मदत करतोय आणि त्या अनुषंगानं पंचनामा एकदा झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या पाठीशी राहण्याची भूमिका सरकारची आहे आणि जास्तीत जास्त मदत या शेतकरी बांधवांना देण्याबाबतीत सरकार सकारात्मक या निमित्तानं आहे.
नक्कीच सरकार सकारात्मक आहे. सचिन दादा, काय सांगाल? खरं तर काही शेतकऱ्यांमधून आता असा सुद्धा आवाज आला की दादा गावाला निधी कमी द्या, मात्र हा जो उद्ध्वस्त आम्ही झालोय त्यासाठी भरपाई द्या, कुठेतरी ओला दुष्काळ जाहीर करावा अशी सुद्धा आवाज जो आहे तो शेतकऱ्यांमधून येत आहे. स्थानिक प्रतिनिधी म्हणून काय भूमिका मांडणार?
ओल्या दुष्काळासारखीच परिस्थिती आहे. त्यातला जो पहिला भाग आहे सरसकट पंचनामे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले, पालकमंत्री साहेबांनी आदेश दिले आणि तशी कार्यवाही सुरू आहे. आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात भयानक जर ह्यात शेतकऱ्यांचं बळीराजांचं नुकसान, सगळीकडेच नुकसान आहे, पण विशेषतः अक्कलकोटमध्ये जास्त प्रमाणात नुकसान आहे. पण माननीय मुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री महोदय दोघंही आमच्या पाठीशी आहेत. दोघंही ग्राउंडवर रोजच्या रोज माहिती घेतात, अधिकाऱ्यांचे अपडेट्स घेत आहेत. आत्ताही परत जिल्ह्याची बैठक आहे, आढावा बैठक. त्यामुळं मी शेतकऱ्यांना एवढं सांगू इच्छितो, सरकार आपल्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं आहे. सगळ्या नुकसानीला कसं लवकरात लवकर भरून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
नक्कीच सरकार आपल्या पाठीशी उभा आहे अशा पद्धतीचं आश्वासन स्थानिक आमदारांकडून दिलं गेलेलं आहे आणि पालकमंत्री स्वतः जे आहेत ते आता शेतकऱ्याच्या बांधावर येऊन थेट या ठिकाणी पोहोचलेले. खरं तर अतिशय विदारक परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते. आपण दृश्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकताय.
की बादोले आणि घोळसगाव या दोन गावांना जोडणारा हा जो पूल आहे तो पूर्णतः या ठिकाणी पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. खरं तर त्या घोळसगावच्या पलीकडे जर गेलं तर तिकडे वागदरी आहे, पलीकडेच कर्नाटक बाउंड्री आहे, त्यामुळं एकमेकांच्या दळणवळणाच्या ज्या सोयी सुविधा आहेत त्या सुद्धा पूर्णतः बंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अक्षरशः वाहून जाण्यासारखी परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसून येते आणि पूर्णतः शेतकरी राजा जो आहे तो उद्ध्वस्त झालेला आहे आणि त्या शेतकऱ्याच्या जखमेवर फुंकर घालण्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे स्वतः आता मैदानात उतरून शेतकरी राजाला धीर देत असल्याचं एकूणच चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन विजय आवटेसह विश्वभूषण लिमये, Saam TV news, Solapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.